जालन्यात एका शाळकरी मुलाच्या अपहरणाचा थरार, किडनॅपर जेरबंद. जालन्यात एका शाळकरी मुलाच्या अपहरणाचा थरार जालनेकरांना अनुभवायला मिळाला आहे. श्रीहरी कृष्णा मुजमुले असं या शाळकरी मुलाचं नाव असून तो नेहमीप्रमाणे सायकलवर शाळेत जात होता. सकाळी 8 वाजता ओमनी गाडीत आलेल्या तिघांनी त्याला अडवलं आणि गाडीत टाकून घेऊन गेले. 2 तासांनंतर किडनॅपरने मुलाचे वडील कृष्णा मुजमुले यांना फोन केला आणि 5 कोटींची खंडणी मागितली आहे. त्यानंतर मुजमुले यांनी वेळ न घालवता सगळी हकीकत आयुष्यमान भारत मिशनचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांना फोनवर सांगितलं आहे. त्यानंतर स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एसीपींना सूचना दिल्या आणि पोलिसांची चक्र फिरली. रोहित राजा भुरेवाल, अरबाज अकबर शेख आणि वरुण नितीन शर्मा असं या तीनही आरोपींचं नाव असून ते मुजमुले यांच्या गल्लीतच राहत होते. पोलिसांनी परिसरातील सर्व सीसीटीव्ही खंगाळत आरोपींना आयडेंटिफाय केलं आणि तब्बल 8 तासाच्या थरारात अपहृत मुलाची पोलिसांनी सुटका केली आणि तीनही आरोपी जेरबंद केले आहेत.
एका स्कूल गोईंग 12-13 वर्षाच्या मुलाचा अपहरण झालेला आहे. त्याच्या वडिलाला आता पैशाची मागणी रॅन्सम कॉल ज्याला आपण म्हणतो, ती पण आलेली आहे. तर लगेच आम्ही LCBची आमची टीम सगळी ऍक्टिव्हेट केली आणि त्याचा वडिलांशी संपर्क केला आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये शोध घेण्याची सुरुवात केली. टेक्निकल सगळे जे आमचे टूल असतात, सोशल मीडिया मोबाईलचे सगळे आम्ही वापरले. तसेच त्या मुलाचा बापाशी व्यवस्थित चौकशी केली. त्याला 2-3 वेळा दिवसभरात कॉल आले. अगोदर 5 कोटी अशी मागणी केली, नंतर 3 कोटी, नंतर 1 कोटी असा वेगवेगळे अमाऊंटची मागणी करत होते. कारण वडील तो साधारण परिस्थितीचा मिडल क्लास आहे, एवढी त्याची कॅपॅसिटी पण नाही एवढं मुलाची. तर शेवटी 20 लाख द्या असा ते बोलले आणि जगा सांगितली की तिकडे येऊन द्या. तर व्यवस्थित आम्ही त्या ठिकाणी पोलिसांनी ऍक्शन घेतला. ॲडिशनल SP Ayush साहेब स्वतः परवानगी करत होते आणि PI Khanal, PSI वाघ आणि सगळी LCB team होती. तर यावेळी वडिलांकडून पैसे घेण्यासाठी आले, ऑन the spot पोलिसांनी ट्रॅप लावून 2 आरोपी ताब्यात घेतले. नंतर चौकशी करून मुलाची लोकेशन, मुलगा कुठे आहे त्याच्याकडून प्राप्त केली आणि मुलाचा एकदम व्यवस्थितपणे काही हानी न होताना सुटका करण्यामध्ये पोलिसांना यश प्राप्त झालेलं आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Jalna.